दोन हजार अकरा पर्यंतचे grampanchayat किंवा ग्रामसेवक प्रत्येक दिवाळीला येऊन ती जो काही कर आहे त्या पट्ट्या ग्रामपंचायतमध्ये असतील. राहिला दुसरा प्रश्न, आपल्या आदरणीय sarpanch ताई यांनी असं केलं का माझ्यावर जे गंभीर आरोप केले, ताई मी तुमच्यावर आरोप नाही केले, माझी शंका आहे की आमच्याही बॉडीत म्हणजे माझं थोडंसं हे होतं शुगरमुळे प्रॉब्लेम आहे, मला हे बोलायचं आहे, आपल्या ग्रामपंचायतची जी तुम्ही लक्षात घ्या, आरोप हा तुमच्यावर नव्हता. आपल्या ग्रामपंचायतच्या इलेक्शनच्या आधी इलेक्शनच्या आधी जसा उरीच्या लष्करी हवाई तळावर हल्ला झाला त्याप्रमाणे तर मला माहित नाही याच्यात कोण कोण सामील आहे. ग्रामसेवक यांनी नऊ लाख अडतीस हजार रुपये शेवटच्या पंधरा दिवसात काढले आणि याचा आपण अर्ज दिलेला आहे, त्यांनी सविस्तर उत्तर द्यावं की जे बाकडे बसवले चार लाख तेरा हजाराचे त्याचा शोध लावून द्यावा. दुसरा प्रश्न, दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये मेडिकलची खरेदी आहे कोणच्या योगेशच्या नावावर. आता योगेश एवढा मोठा ठेकेदार आहे का त्याच्या नावावर दोन लाख त्रेचाळीस हजाराची खरेदी? हे तुम्ही समजून घ्या. ती कदाचित माझी शंका असेल, ते कुठं खर्च झाले काय झाले. योगेशचं म्हणणं असेल, तो जर उपस्थित असेल तर मी काढले आणि पैसे परत त्यांच्याकडे नेऊन दिले. दुसरा प्रश्न असा आहे, चार लाख तेरा हजाराचे बाकडे त्याचा काही हिशोब नाही. त्याच्यानंतर दोन लाख त्रेचाळीस हजाराचा मेडिकलवर खरेदी आहे, योगेश काही मोठा ठेकेदार नाही. त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णव हजार नऊशे रुपये त्याच्याच नावाने औषध फवारणी आहे, परत त्याच्याच नावाने औषध फवारणी केल्यानंतर महिन्यानं औषध खरेदी आहे अठ्ठ्याण्णव हजाराची. असे योगेशच्या नावावर चार लाख अडतीस हजार आणि चार लाख तेरा हजार रुपये बाकडे, हा शंभर शंभर टक्के गोळ आहे. याचं उत्तर तिने इथल्या इथं द्यावं, मी तुमची पाय धरून माफी मागल.
चार लाख तेरा हजार बाकडे कोणला पाहिजे आता? चला माझ्या बरोबर दाखवतो, चला दवाखान्यात चला, चला दवाखान्यात दाखवतो, लगेच दाखवतो, चला चला दाखवतो मी तुम्हाला.
हे बघा, महत्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी उत्तर ऐका आता.
किती बाकडे ते पण सांगा, केवढेचे ते सांगा. म्हणजे विषय
चार लाख तेरा हजार बाकडे आपण ऐका, मा पूर्ण होऊ द्या. तुम्हीच बॉडीनी ज्यावेळेस तुमची मुदत संपत आली त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की गावात आपल्याला प्रत्येकाच्या सदस्याच्या नावाने बाकडे बसवायचे, परंतु नंतर हा विषय असा झाला की आपल्याकडे एवढी मोठी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत झाली, त्या इमारतीसाठी आपण मग ते बाकडे खरेदी त्या दवाखान्यासाठी केली आणि दवाखान्यात कोणाला पाहिजे जाऊन पहा.
ऐका, एक मिनिट ऐका ना, किती नाही ते सांगा इथं ग्रामसभेत. ऐका ना, ऐका ना,
आता संख्या काय माझ्या चार, तुम्ही तिथं जाऊन बघा किती बाकडे मोजून बघा, मोजून बघा.
चार लाख तेरा हजाराचे किती बाकडे? नाही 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 नाही
का?
वेगळ्या विषयावर जायचं नाही म्हणजे.
दोन मिनिट थांब.
नाही नाही, मग पैसे काढा आणि डेअरीचं काम करा.
हे बा, कोविड काळामध्ये जे काम झालं पाणी पुरवठ्याचं तीन वर्ष, ए, दोन मिनिट ऐका ना. कोविड काळामध्ये जे काम झालं पाणी पुरवठ्याचं, त्यांनी जीव जोखीम घेऊन तो नळ जलमित्र कोण आहे त्याला एकूण पन्नास हजार पाचशे दिले. प्रकाश इंगळे इकडे तू ये, मला माहिती जलमित्र तुझे या गावातला, तुला पैसे मिळाले का? कोविड काळात मानधन मिळालं गव्हर्नमेंटकडून एकोणपन्नास हजार पाचशे. तू जलमित्र आहे, तू त्या कोविडच्या काळात काम केलं, ते तुला एकोणपन्नास हजार पाचशे मिळाले का? एवढंच सांग, हा किंवा नाही.